साई भक्तांची मागणी विचारात घेऊन अ, संस्थांनी नवीन डोनेशन पॉलिसी तयार केलेली आहे आणि त्यानुसार जे आहे त्यातील अ, कम पूर्वी जे आहे कमीत कमी पंचवीस हजार रुपये डोनेशन दिल्यानंतर आपण साई भक्तांना आरती द्यायचो. आता ती सुविधा जी आहे, दहा हजार रुपये आपण डोनेशन दिलं तर त्या कुटुंबातील पाच सदस्यांसाठी जे आहे एक वेळची आरतीची सुविधा जी आहे ती saibaba संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे. पंचवीस हजार ते पन्नास हजारपर्यंत जे साई भक्त डोनेशन देतील अ, त्यांच्या कुटुंबातील पाच सदस्यासाठी जी आहे ती दोन वेळेसची आरती जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. अ, पन्नास हजार ते एक लाखापर्यंतचे जे साई भक्त जे आहेत डोनेशन करतील त्यांच्या कुटुंबातील पाच सदस्यासाठी जे आहे अ, दोन वेळची प्रोटोकॉल आरती म्हणजे व्ही व्ही आय पी आरती जी आहे ती अ, सुविधा जी आहे ती साई संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे. अ, एक लाखाच्या वर ते दहा लाखापर्यंत जे डोनेशन जे आहे ते साई भक्त देतील अ, त्यांच्यासाठी जे एक लाख डोनेशन दिलं तर दोन वेळची व्ही आय पी आरती जी आहे ते अ, संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे. अ, त्याच वेळेस जे आहे ते कुटुंबातील पाच सदस्यासाठी जे आहे ते आयुष्यभर, परंतु वर्षभरातून एकदा वर्षभरातून एकदा जे आहे ते कुटुंबातील पाच सदस्यासाठी जे आहे ते अ, मोफत दर्शन जे आहे ते सुविधा जी आहे ते अ, पेड पास दर्शन लाईनमधून उपलब्ध करून दिलेली आहे. एखाद्या साई भक्ताने समजा पाच लाखाचं डोनेशन दिलं तर त्याला पहिल्या वर्षी जे आहे ते दोन व्ही आय पी आरती आणि नंतरच्या प्रत्येक वर्षासाठी जे आहे ती एक एक V V V I P आरती जी आहे ती उपलब्ध करून दिली जाईल आणि आयुष्यभरासाठी वर्षभरातून एकदा जे आहे ते कुटुंबातील पाच सदस्यांना अ, मोफत अ, दर्शन जे आहे ते उपलब्ध करून दिले जाईल. अ, दहा लाखाच्या वर जे साई भक्त डोनेशन देतील, दहा लाख ते पन्नास लाखापर्यंत जे आहेत, तर त्या भक्ताला जे आहे ते बाबांना आरतीच्या वेळेस जे आहे आपण वस्त्र परिधान करतो ते वस्त्र जे आहे ते भक्ताला जे आहे ते आरतीसाठी बाबांना परिधान करण्यासाठी देता येईल.